मी मुंबईमध्ये एकोणीसशे शहाऐंशी पासून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो. काल रात्रीसुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा, तुम्हाला जेवायला कोणी दिलं, त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं, मी त्यांना त्याच्या त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो ये बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी आठ दहा लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. यापूर्वी या कॅन्टीनमध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं, अंडी पंधरा पंधरा दिवसाची, चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या. या संदर्भात मी एमडीकडे तक्रार केली, मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली. एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं, मराठीत सांगितलं, हिंदीत सांगितलं, इंग्रजीत सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका, आमदारांच्या जीवनाशी खेळू नका. आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावनेत त्या ठिकाणी जातात. पण जो कॅन्टीनचा मालक आहे, ज्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो, कोणाचा कोण्या अधिकाऱ्यांचे साटलोट आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ता-, ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांब-, थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज मा-, माझ्या मी जे काय रा-, काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती.
माझ्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.